जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करत टायर पेटवून देण्यात आलेत. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यामुळे हाके यांची तब्येतही खालावत चालली आहे. मात्र असं असलं तरी सरकार अद्याप काहीच निर्णय घेत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होऊन धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रास्ता रोको केलाय. त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्याही अडवण्यात आल्या आहेत. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली, तर सरकारने लवकरात लवकर निर्णय जाहीर करावा अशी मागणीही यावेळी त्यांनी केली. दरम्यान या रास्ता रोकोमुळे वाहनांचा चांगलाच खोळंबा झालाय.
आमचा रस्ता रोको हा बेकायदेशीर आहे, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही. मागील 6 दिवसापासून आम्ही शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आमचे दोन्ही उपोषणकर्ते त्या ठिकाणी मरायला लागलेले आहेत. कधी काही होऊ शकतं. आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आजपर्यंत 6 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत होतो, परंतु आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. जर शासनाने त्वरित या ठिकाणी दखल घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रस्ता रोको केले जातील आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर असणार आहे.